रडू नको बाळा मी बंबईला जाते रडू नको बाळा मी बंबईला जाते बंबईला जाते आरक्षण घेऊन येते बंबईला जाते आरक्षण घेऊन येते बंबईला जाते आरक्षण घेऊन येते खे ते आरक्षण घेऊन येते खायाला देश घेऊ नयेते लडून फोबाला मी मुंबईला जाते लडून फोबारा मी बंबईला जाते जाते घेऊन येते भावरा हाके तुला खेळला जाते जादीचा भाऊरा हा की तुला खेळला जाते i go i <laughs>